Navkesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत सांगली जिल्हा आणि वाळवा तालुक्यामध्ये असणाऱ्या डोंगरवाडी गाव. डोंगरवाडी गावचा इतिहास आहे तो खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा प्रचित असणाऱ्या डोंगरवाडीमध्ये आलो. खऱ्या अर्थानं डोंगरवाडीमध्ये आल्यानंतर डोंगरवाडीचा जो इतिहास आहे, ह्या डोंगरवाडी गावामध्ये केरोसिन चालत नाही. काही अंतरावर आपण बघू शकतो इथं कुठल्याही प्रकारचं मांस, मटण, मच्छी किंवा कुठल्या प्रकारचं या परिसरामध्ये चालत नाही. असं अखंड महाराष्ट्रामधलं एक गाव, सांगली जिल्हा वाळू तालुक्यातलं डोंगरवाडी गाव. खऱ्या अर्थानं ह्या गावचा इतिहास काय आहे ते आम्ही तुम्हाला सांगणार आहे. डोंगरवाडीमध्ये आल्यानंतर डोंगरवाडीचा इतिहास सांगणारे आपल्याबरोबर उत्तरराव खोत जोडलेला आहे. वर्षानुवर्ष या ठिकाणी आपल्याला अनेक पिढ्या त्यांच्या देवाच्या सेवेसाठी गेलेल्या आहेत. त्यामुळं बंधू, अनेक वर्ष आपण या ठिकाणी सेवा करते, अनेक पिढ्या आपल्या ह्या देवाच्या सेवा करतात. काय वाटतं आपल्याला या गावाचा इतिहास काय आहे, गावाचं वेगळेपण काय?
हे मारुती मंदिर कमीत कमी 1857 सालापासून इथं स्थापन झालेलं आहे. हे स्वयंभू आहे. रामदास स्वामींनी 11 मारुती स्थापन केले. कुठल्या ना कुठल्या कारणानं कुठल्या ना कुठल्या ठिकाणी त्यांनी स्वतः स्थापन केले. पण हा आपला मारुती जो आहे तो स्वयंभू आहे, जमिनीतून प्रगट झालेला आहे. हे 1857 सालची गोष्ट आहे. तेव्हापासून या गावामध्ये रॉकेलचा वापर केला जात नाही. हे देवाचं महात्म्य आहे. अगदी मांसाहारसुद्धा केला जात नाही. मग ही आता कॅम्प्युटर युग आहे. कॅम्प्युटर युगात अनेक टेक्नॉलॉजी आहे, पण ही अंधश्रद्धा नसून श्रद्धा आहे. त्यामुळं इथं कमीत कमी प्रत्येक शनिवारी 10,000च्या वरती लोकसंख्या इथं भाविकांची येते. प्रत्येक शनिवारी महाप्रसाद असतो. आजचा महाप्रसाद तुम्ही बघितला आजच्याला कमीत कमी 5 ते 6 हजार लोकांचा प्रसाद सकाळपासून संध्याकाळ पाटील, कायंगडे आणि घाटगे कोडोले परिवार यांच्यामार्फत असतो. आता पुढल्या शनिवारी इस्लामपूरचे खांबे परिवार आहेत, त्यांचासुद्धा 5 ते 6 हजाराच लोकांचा महाप्रसाद इथं घातला जातो. ही एक श्रद्धा आहे आणि ही कमीत कमी 5 ते 6 पिढ्या चालत आलेली परंपरा आहे. आता माझी ही पूजा करण्याची किंवा मंदिराची 6वी पिढी चालू आहे. आमच्यात ते नवनवीन पुजारी येतात, पण श्रद्धा ठेवूनच येतात. त्यात रॉकेलचा वापर केला जात नाही, अगदी मांसाहार केला जात नाही. पूर्ण शुद्ध शाकाहारी डोंगरवाडी म्हटलं तरी काय हरकत नाही आहे.
खोत साहेब, आपण अनेक वर्ष देवाची सेवा करता, पण हे भाकणूक म्हणजे नक्की काय आहे?
हे भाकणूक म्हणजे कसं आहे, इथं डोंगरवाडीमध्ये यात्रा पिरियड, दसरा, श्रावणातल्या पहिल्या आणि शेवटच्या शनिवारी म्हणजे चौथ्या शनिवारी जे चिकुड्याचा मान, जे विठ्ठल बिरदेव जे तुम्ही बघताय ते हे विठ्ठल बिरदेवांचे पादुका इथं आम्ही बसवल्यात. ते विठ्ठल बिरदेव चिकुड्यामध्ये मंदिर आहे, पण तिथले ते पुजारी सीध म्हणून आहेत. अगदी त्यांचीसुद्धा चौथी डुई अगदी परंपरा चालवत आलेली. ज्यावेळेला 3 नंबरची पिढी ज्यावेळेला गेली त्यांची, त्यावेळेला आम्हाला वाटलं होतं की भाकणूक होते का नाही कोणाठाव. इथं भाकणुकीचं असं असतं की पालखी फिरल्यानंतर त्यांच्या त्या अंगात शिवकळा येते, मग त्याला आम्ही भाकणूक असं नाव दिलं आहे. त्या भाकणुकीमध्ये ती वर्षाचा लेखाजोखा ते सांगतात आणि खरंसुद्धा होतं. अगदी म्हणजे पाऊस किती पडेल, पिकं कधी कशी येतील, कुठं पाण्याचा विसर्ग होईल, हे टोटल सगळं ते भाकणुकीच्या स्वरूपात सांगतात. आणि ती वंश परंपरागत चाललेली भाकणूक आहे आणि ती देवाच्या रूपाने इथं खरी सिद्ध होते.
प्रभुरामानी मारुतरायांच्या पदस्पर्शानं पावन झालेली डोंगरवाडीची ही मूर्ती खऱ्या अर्थानं तुम्हाला आणि आम्हाला सकारात्मक ऊर्जा देणारी म्हणावी लागेल. शनिवारी पूर्ण दिवसभर या डोंगरवाडीच्या मारुती मंदिरामध्ये ही गर्दी आपणाला बघायला मिळते. खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची देवस्थानं असणं आणि पुरातन काळातली संस्कृती आणि महाराष्ट्रातली परंपरा एक जतन करणारं गाव म्हणजे डोंगरवाडीचं गाव म्हणून ओळख आहे. सांगली जिल्हा आणि वाळवा तालुक्यातील डोंगरवाडी गाव आहे ते तुमच्या आणि आमच्या मनाला खऱ्या अर्थानं सकारात्मक ऊर्जा देते. पण मात्र इथं प्रत्येक माणसा मनातले भाव आहेत ते तुमच्या आणि आमच्या मनाला खऱ्या अर्थानं एक नवीन प्रेरणा आणि उत्तेजन देणारे म्हणावं लागेल. डोंगरवाडीमध्ये आपणाला हे अन्नदानाचा जरी हा भंडाऱ्याचा जरी कार्यक्रम बघायला मिळत असेल तर मात्र कांगडे पाटील आणि त्याचबरोबर घाटगे पाटील यांचा मोठा सहभाग आहे. इथं वर्षांची परंपरा आहे, पण मात्र इथला प्रत्येक माणसांच्या मनात असणारे भाव आहे, इथं श्रद्धा आहे आणि त्याबरोबर देवसुद्धा काय म्हणणारी ही माणसं. पण खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये आपण बघू शकतो अशा प्रकारच्या माणसातलं माणूस पण जपणारं डोंगरवाडी गावचा इतिहास आहे तो खऱ्या अर्थानं सकारात्मक ऊर्जा देणारा म्हणावा लागेल. इथं हजारो वर्षापूर्वीचा इतिहास आहे. वाळवा तालुका आणि सांगली जिल्ह्यात असणारं डोंगरवाडी गाव आहे ते तुमच्या आणि आमच्या मनाला खऱ्या अर्थानं सकारात्मक ऊर्जा देते. इथं माणसानं माणूस जोडत गेली की माणसाचं एक सुंदर नातं तयार होतं आहे, ते आपणाला डोंगरवाडीमध्ये बघायला मिळते. आणि त्या अनुषंगानं 4 पिढ्या, 5 पिढ्या आणि पिढ्यानुपिढ्या मात्र समाज मनाला बिंबेल असं काम करणारे आणि महाप्रसादाच्या माध्यमातून, भंडाऱ्याच्या माध्यमातून तुमच्या आणि आमच्या मनाला खरी नवी दिशा आणि प्रेरणा देणाऱ्या पाटील कुटुंबाकडे आपण जाणार आहोत. इथं प्रत्येक भक्तांच्या मनातले भाव आहेत ते काही वेगळे आहेत आणि म्हणून लाखोंची जनसंख्या इथे आपणाला वाळवा तालुक्यामध्ये डोंगरवाडी या गावामध्ये बघायला मिळते. माझ्याबरोबर ताई जोडलेले आहे. ताई, काय आनंद होतोय? कारण आपण हे सगळं आपण बघतोय, प्रत्येक माणसांच्या मनातले भाव वेगळे असतात. काय आनंद होतोय?
इथं मारुतीच्या मंदिरात येण्याचं सुख म्हणजे इथं आल्यानंतर एक वेगळाच आनंद देऊन जातं. कारण इथं आल्यानंतर मनाला सुखशांती म्हणा सगळंच भेटतं. आपण जे काही आपण एखादीची इच्छा जर इथं बोललो तर ते म्हणजे संपूर्ण इच्छेचं फळ मिळतं इथं. म्हणजे हे माझं म्हणजे वैयक्तिक मत आहे.
ताई, काय वाटतं की आपण ही सुरू केलेली समाजसेवेची छोटीशी ही सेवा आहे, आज भला मोठा वटवृक्ष बघायला मिळतोय आणि प्रचंड गर्दी या ठिकाणी बघायला मिळते. आपली ही पिढी, आपल्या पुढची पिढी या ठिकाणी येते, असंच काम करते, सेवा करते या ठिकाणी डोंगरवाडीमध्ये आल्यानंतर काय वाटतंय तरुण पिढीला काय प्रेरणा आपण द्याल?
तरुण पिढीला प्रेरणा म्हणजे आम्ही आमच्या सासू सासऱ्यांकडून शिकलो, आता आम्ही आमच्या मुलांना शिकवतोय. मुलं आमची ते घेतात, आत्मसात करतायत म्हणजे आता आम्ही हे जेवणाचा कार्यक्रम एक दिवसच असते, पण सकाळी एकतर 12:30-1 वाजल्यापासून चालू होतं जेवण, ते संध्याकाळी 8-9पर्यंत आमचं इथं जेवण. पण सगळी उत्साहानं असतात, सगळ्यांना भरपूर जेवण व्यवस्थित भेटलं पाहिजे, सगळ्यांना म्हणजे आनंद भेटतो. ह्या लोक भरपूर जेवून जातात, एक आत्मिक समाधान आहे आम्हाला ह्या गोष्टीचं.
खरं संस्काराची जडणघडण आहे ते आपणाला खऱ्या अर्थानं डोंगरवाडीमध्ये बघायला मिळते. माझ्याबरोबर ताई जोडलेले आहेत. ताई, काय वाटतंय, तू सुद्धा काही अनेक वर्ष सेवा करतेस, तरुणांना खऱ्या अर्थानं सकारात्मक ऊर्जा मिळते, आपणही काम करताय, सेवा करताय, काय आनंद?
हो, सासू सासऱ्यांनी आमच्या जे केलं तेच आम्ही, म्हणजे त्यांनी जे केलं ते बघूनच आम्ही सगळी शिकलो आणि आता आमची मुले पण तेच करायला लागली ती. आम्हाला खूप आनंद होतो या.
वडोली गावची आई माझ्याशी जोडले आहेत. आई, आता आपलं जवळजवळ 70-75च्या उंबरठ्यावर आपलं वय आहे. आपण लहानपणी किंवा आपल्या वडिलांसोबत आला असेल किंवा सासू सासऱ्याच्या सोबत आले असेल, काय वाटतंय आज आपले नातुंड परतुंड या ठिकाणी येत आहेत, काय आनंद होतोय?
सासू सासऱ्यासोबत, मालकासोबत येत. होय, आनंद होतोय आणि आम्ही करतोय त्याच्यात यश आहे चांगलं. देव आमच्या पाठीशी आहे, आशीर्वाद चांगला मिळतोय आम्हाला. आमची मुलं पण चालवायला लागली ती.
नातूंना काय सांगाल, नातून परतुंडांना काय सांगाल आई?
हे चालवा असं पुढं. आम्ही सासू सासऱ्यांची इच्छा पूर्ण केली, आमची पण तुम्ही पूर्ण करा.
माणसानं माणूस जोडत गेलं की माणुसकीचं एक सुंदर नातं तयार होतं. जसं माळेनं माळ आणि फुलानं फुल जोडत गेले की एक फुल तयार होतो, तेच मूर्तिमंत उदाहरण आपणाला डोंगरवाडीमध्ये बघायला मिळतोय. हा इतिहास, इथले भाव आणि प्रत्येकांच्या मनात असणारी श्रद्धा, भाव खऱ्या अर्थानं इथलं सर्वात मोठं दौलत आणि देणगी म्हणावी लागेल. डोंगरवाडीमध्ये आल्यानंतर बाबासाहेब कांगडे पाटील माझ्याशी जोडले. काकासाहेब, अनेक वर्ष आपण बघताय, आपण लहानापासून या ठिकाणी येत आहे, अनेक वर्षाचा कालखंड लोटलाय, हे सगळं वाढतं भक्तांचं स्वरूप बघत असताना काय आनंद होतो?
हां. होय. नाही, आम्हाला हे का आता पूर्वीपास जे आम्ही येत होतो ते आम्ही सायकलनं यायचं, कधी कधी नावतनं पलीकडे यायचं, चालत यायचं. जोपर्यंत वडीलधारी होते तोपर्यंत ती येत होते. त्यानंतर आम्ही ती आमच्या अंगावर धुरा घेतली आणि आम्ही कधीही डोंगरवाडीचं चुकलो नाही. आम्ही प्रत्येक वेळी हे जेवण म्हणा किंवा यात्रेच्या वेळेला पोळ्यांचा नैवेद्य वगैरे करून आणायचा, गुरुवांना वाढायचं, पालखीला सगळं खांदा द्यायचा. हे संपूर्ण आम्ही आज अगेर जेवढी आमची ही आता नवीन पिढी आहे ते सर्वांनी आम्ही चालू ठेवलेले आहे. आणि
काका, ज्यावेळी तुम्ही नावेतून येता त्यावेळी नावाड्यांना आपण एक पैसे स्वरूपामध्ये काय दिलं जायचं, गावकी दिली जायची?
नाही नाही, ते आमच्याकडून बैतं घेऊन जायचे रानात, ते आमच्या यायचे वर्षातून एक वेळा, आणि त्यांना आम्ही बैतं द्यायचं, पोत्यानं काय असेल ते धान्य, गहू.
आणि खऱ्या अर्थानं वेळ बदलली, काळ बदलली, काळाबरोबर माणसं बदलली, पण मात्र डोंगरवाडीचा जो इतिहास आहे आणि डोंगरवाडीमध्ये आलेला प्रत्येक माणूस आहे तो या ठिकाणी आपणाला खऱ्या अर्थानं त्याच्या मनामध्ये एक वेगळी भावना या ठिकाणी निर्माण झालेली बघायला मिळते. खऱ्या अर्थानं आपली ही पाचवी पिढी, चौथी पिढी या ठिकाणी काम करते. काय आठवणीनं ओजाळ झाल? एक असा वेळ होता, काळ होता की ज्या ठिकाणी गाडी घोड्या नव्हत्या, पण केवळ पायी चालणारी माणसं होती. आज जरी संपूर्ण जरी काळ बदलला असेल, वेळ बदलली असेल, तर मात्र बदलत्या काळानुसार आपणाला ही संपूर्ण लोकांची गर्दी, अथांग जनसागर बघायला मिळतोय. आपल्यानंतर ही चौथी पिढी सुरू होते, काय आनंद होतोय?
सर, तुम्हाला सांगायचं झालं तर या डोंगरवाडीचा इतिहास साधारणपणे 1925पासून माझी आजी, माझे आजोबा हे घाटके आहेत, हे कांगडे आहेत, ह्यांची आजी आजोबा हे एक तीन फॅमिली आमच्या पहिल्यांदा डोंगरवाडीला येत होत्या. प्रत्येक शनिवारी देवदर्शन घ्यायचं, चालत यायचं, येताना भाकरी बांधून घ्यायची, वाटत नदीवर जेवण जेवायचं किंवा कुठं नदीला पाणी नसेल तर कुठं पाणी असेल तिथं जेवण जेवायचं आणि पूर्ण दिवसभर हा प्रवास चालायचा. प्रत्येक शनिवारी देवदर्शनासाठी कोडोलीवरून इथं यायचे. नंतर काय त्यांच्यात सुरुवात झाली की बाबा वर्षाच्या शेवटी आपण एक महाप्रसाद घालायचा. तर दळणवळणाची साधनं पूर्वी नव्हती, डोक्यावर शेदा घ्यायचा, तो इथं यायचा, इथल्या पुजाऱ्यांचं सहकार्य घेऊन पोळी आणि भात हे जेवण घालायचं, पुरणपोळीचं जेवण घालायचं.
पुरणपोळी होतं.
नंतर नंतर जसे जशी भक्तांची संख्या वाढायला लागली तसे आम्हाला पुरणपोळीचं आम्हाला काही शक्य नाही, पण आम्ही शिरा भाताचं जेवण आणि भाजी आमटी हे चालू केलं. आज जवळजवळ आमची चौथी पिढी आहे, तर आमची मुलं आता त्याच्या पुढे हे चालवतील निश्चितचपणे. तर याच्यामागे मला सांगायचं आहे काय की बाबा एक तुम्ही अध्यात्माचा जर आधार घेतला तर मारुती म्हणजे हा श्रीरामाचा सेवकच आहे आणि तुम्ही कुठलंही काम, कुठलंही त्याच्या चरणी जर तुमची इच्छा ठेवली तर ती तुमची पूर्ण होणार. फक्त तुम्ही श्रद्धेनं तुम्ही त्याची सेवा करायला पाहिजे, भक्तिभाव जपायला पाहिजे, इतकंच मला सांगायचं आहे.
इथं भाव आहे, प्रेम आहे, श्रद्धा आहे, निष्ठा आहे आणि म्हणून इथं हजार वर्षांची परंपरा जपणारा डोंगरवाडीमधला जो इतिहास आहे तो तुमच्या आणि आमच्या मनाला खऱ्या अर्थानं सकारात्मक ऊर्जा देईल असं म्हणायला हरकत नाही. Cameraman Tanmay Patil sir, reporter Sagar Patil, Dongarwadi.